बहिणीनो भावांनो, इकडं बघा, जवार आईचा जीव आहे तवार काहीतरी माणसाचं खरं आहे. माझ्या भावाच्या इथं ऊस आहे आणि माझ्या आईला माहिती की माझ्या मला ऊस आवडतो. दारात गाडी आणून टिकविली की माझी आई दररोज फोन करती, चांगला चांगला ऊस निवडून ठेवती, ऊस खायला ये, ऊस खायला ये. आम्ही शिवला दवाखान्यात घेऊन गेलतो तेव्हा तिला चालता ये नाही, झेपा नाही, तरी नाताच्या गाडीवर बसून आली. आणि बाई म्हणलं मी चिवट्या कुठं टाकू, तिने दुसऱ्या दिवशी एक पिशवी दिली चिवट्या टाकायला. आणि तेव्हापासून ये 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 जवार आई बापा आहेत तवार माहेरात काही खरंय, तिथून पुढं काही कुणाचं खरं नाही बघा. तसे माझे भाऊ भाऊजाई अजून चांगले येत, पण चांगले येत पण ते आपल्याला त्यांचा अजून अनुभव नाही, कारण की त्यांचे लग्न आमच्या मागून झाले ते त्यांच्या महा आणि आम्ही वर्षाला सहा महिन्याला गाठ भेट एकदा होती, त्याच्यामुळं नाहीतरी जगापेक्षा बरे आहेत. हा बा, तिला भेंड्या दिल्यात आहे तिच्या लेकीने, दुसऱ्या माझ्या बारक्या बहिणीनी तिने त्या मला लावून दिल्यात आहे. हा बा, दारात सीताफळ येतं, हा बा सीताफळ तोडून दिले ते. हा बा भोपळा आलाय भोपळ्याला, माझ्या इथं बी भोपळे आले ते, भोपळा लावून दिलाय. ह्याला म्हणते आईची येडी माया. आई बापाशी माहेरात काही खरं नाही बघा.
तुला तुझ्या आईने सीताफळ दिले तिच्या घरच्या, आता मी माझ्या आईच्या घरचे तिथले सीताफळ नेणार आहे.
अगं बाई हे देते ना मी तुला, तुला सोडून मला कसं खाऊ वाटन. आई बापाचं मोप लेकराव लय प्रेम असतं, पण लेकराचं आई बापा असतं का नाही हे मला माहिती नाही. आणि ज्यांच्या ज्यांच्या आई बापा आहेत तेव्हा तुम्ही काय करीत जा, भेटाय जा जा येत जा.
म्हणूनच मी रोज येते बघ तुला भेटायला. बघ बर, तू लोकांना सांगते स्वतःच्या पुरीला हे करीती काय मग?
तू मी काहीच करीत नाही बाई, तुला तर ना तुला माझी किंमत नाही, तू रोज येतीस जातीस म्हणून बाई सकाळी पोरग आणून सोडलंय, ते पोरग मला किती बेजार करतय.
अगं मग तुझा नातोय मामा, लोक कारखान्याला गेल्यावर आजीकडे ठेवून जाते. तर
आणि मी कुठं नाही म्हणते, पण तू म्हणते की मला तू तुला कोणचं कमी पडून दिलंय म्या,
आता आका सांभाळीत नव्हती का तुझ्या दुसऱ्या बहिणींचे लेकरं?
आणि मग मी कुठं नाही म्हणते, मग तुझ्या लेकाला सांभाळते की मी.
मग तसं मग तू कंटिन्यू सांभाळ ग, महिनाभर आमच्याकडे आणूच नको त्याला.
अगं बाई ते तुझं ते पहिले माझी आई सांभाळीत होती ते दहा लेकरं बराबर, आणि तुझा एकला ना तू आलं बघ सांदीचं काहीतरी घेऊन. आता ते काय आहे <clears throat> निसत्या खुटा टुप्या खुटा टुप्या करतय, गावात जातय महागारी येतय.
माझ्या पर्स मधल्या कॉफीच्या पुढे.
तर मला काही सांगायचं नाही. हिने घोळ घातला बहिणीनो भावानो, तुम्ही काय करा, जवार आई बापा आहेत तवार आई बापाची गाठ भेट संसार कमी करून संसारा संसार संसार करू नका, म्हाताऱ्या आई बापाला भेटायला जात जा.
म्हणूनच मी रोज येते, रोज मी येणार आता इथून पुढं. तर
आता मी पुढच्या आठवड्यात मी स्पेशल भेटाय जाणार आहे माझी आई.
तुला यायचं का आज तिसरा पारा चार वाजता?
आज काय
तुला नेते ना तुझ्या आईकडे भेटा, आईने एवढं मध्ये.
आजच काय सकाळीच उसंती लावून दिला इथं.
मग आजच जाऊ ना.
पुढच्या आठवड्यात माझ्या आईला शंका अनारसे आवडत बाई, मी अनारशाचं पीठ भिजू घातलंय, अनारसे करू तळी ते त्यांना तिथं सुतक आहे.
मग आज एकदा चल, पुन्हा पुढच्या आठवड्यात चल.
आणि मग सुतक फिटले माझ्या आईपाशी रात्रभर जाते राहते येते. ह्या दोन वेळात बहिणी भाव बहिणी होऊन भाव हो काही खरं नाही आई बापाशिवी. जवार आई बापन ज्यांची आई बापा आहेत ते लय मोठी भाग्यवान.
आणि ज्यांना नाही तर त्यांना विचारून बघा आईबापाची किंमत. आणि जवार हाय तवार जायचं, यायचं, भेटायचं, बोलायचं. मला आज जायचं होतं, पण माझी लेक म्हणली, मी तुला सगळं सामान हे घेऊन येते.
हम्म, चला आता. हम्म, मी घेऊन आले.
ती म्हणली नाही तुम्हाला भेटायची, पण तिला हे माझ्यापासून पळचायचं होतं.
मग आता मी घेऊन आले ना, मग आता मी घेऊन बी चालले. मला माहितीच नव्हत्या सीताफळ आहेत म्हणून.
बाई, घेऊन का जायना? मी खाल्ले काय आणि तुला खाल्ले काय? तुला खाल्लेस तरी माझ्या आत्म्याला शांती झाली.